नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. मुंबई आग्रा महामार्गावर चांदवडजवळ ST बसला भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये सुमारे 20 प्रवासी जखमी झालेत, तर जखमींमध्ये काही विद्यार्थ्यांचाही समावेश असल्याची माहिती आहे. चांदवडजवळील रेणुकादेवी मंदिर इथल्या घाटामध्ये ST बस उलटली. चालकाचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला अशी माहिती आहे. जागतिक महिला दिनानिमित्त अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने कोल्हापूर येथे 1111 फूट तिरंगा पदयात्रेचे आयोजन केले होते. यामध्ये मोठ्या संख्येने तरुण तरुणी आणि महिलांनी सहभाग घेतला होता. महिलांमध्ये राष्ट्रभक्ती जागृत व्हावी तसेच पुलवामा हल्ल्यामधील शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली म्हणून या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. आज जागतिक महिला दिन यानिमित्त विविध माध्यमातून नारी शक्तीला सलाम केला जातोय. सुप्रसिद्ध वाळू शिल्पकार सुदर्शन पटनायक यांनी पुरीच्या समुद्रकिनाऱ्यावर जागतिक महिला दिनानिमित्त विशेष शिल्प साकारलंय. यातून त्यांनी लैंगिक समतेचा संदेश दिला असून या वाळू शिल्पाचे समाज माध्यमातून कौतुक होतंय. पंकजा मुंडेंच्या महिला व बालविकास विभागात 106 कोटी रुपयांचा मोबाईल घोटाळा उघडकीस आलाय. अंगणवाडी सेविकांसाठी खरेदी करावयाच्या 6,000च्या मोबाईलची 8,877 रुपयांनी खरेदी करून हा घोटाळा करण्यात आल्याचा आरोप विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलाय. याची न्यायालयीन चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली. माढ्यातून माझी उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही. पक्षाने मला लढण्याचा आदेश दिलेला नाही, पण मी नुसता माढ्यातून फिरलो तरी त्याच्या बातम्या होतात, असे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी सांगितले. देशमुख म्हणाले, माझ्यावर पक्षाने सोलापूर आणि माढा या दोन लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिलेली, त्यामुळे मला दोन्ही मतदारसंघात फिरावे लागते. मी सोलापूरमध्ये फिरलो की त्याची चर्चा होत नाही, मात्र माढा मतदारसंघात फिरलो की त्याची चर्चा होते, बातम्या होतात, असे ते म्हणाले. सातारा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून मिळणाऱ्या तिकिटाच्या मुद्द्यावर बोलताना खासदार उदयनराजे भोसले यांनी मिश्किलपणे उत्तर दिले. ते म्हणाले, कसलं तिकीट? माझे तिकीट मी अगोदरच काढले. एकच तिकीट असते, जन्माला येतो तो एक ना एक दिवस वर जातो. ते तिकीट आता इतक्या लवकर काढू नका, सेवा करण्याची संधी द्या, अशा शब्दात खासदार उदयनराजे भोसले यांनी मिश्किलपणे उत्तर दिले.
इथून कोल्हापूरपर्यंत हा माझं तिकीट मी अगोदरच काढले. एकच तिकीट असतं, जो जन्माला येतो तो एक ना एक दिवशी वर जातो. त्यामुळे ते तिकीट आता इतक्यात माझं काढू नका, सेवा करायची संधी द्या.
आमदार नितेश राणे यांची बेस्टच्या कृती समितीवर निवड झाल्याने त्यांनी बेस्ट प्रश्नी शिवसेनेला अंगावर घेतले. या प्रश्नी आता उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी म्हणजे मातोश्रीवर कशा बैठका होतात ते मी पाहतो, असे आव्हान त्यांनी दिले. बेस्टच्या प्रत्येक बैठकीला मी असेल आणि ब्रेकिंग न्यूज मिळेल. उद्धव ठाकरेंनी मातोश्री सोडावी नि बेस्ट क्वार्टर्समध्ये राहायला यावं, मग बेस्ट कामगारांचे प्रश्न त्यांना कळतील. बेस्टच्या कामगारांचे प्रश्न रजनीकांत सोडवणार का, असा मिश्किल सवाल देखील त्यांनी विचारलाय. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने पहिली यादी जाहीर केली आहे. यादीत 15 उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. युपीएच्या अध्यक्ष सोनिया गांधी या रायबरेलीतून तर काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी अमेठीतून निवडणूक लढतील हे निश्चित झालंय.
तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.